राजू शेट्टी साहेब यांचा या ठिकाणी सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद साहेब. यानंतर तुकाराम शिंदे हे डॉक्टर प्रकाश पोफळे सर यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करतील. धन्यवाद. यानंतर गोपाल शिंदे हे दामुअण्णा इंगोले यांचा सत्कार करतील. नाही नाही, तुमचा पाहिजे सर. चला लवकर. आणि यानंतर दामू अण्णाचा सत्कार भगवान माऊली हे पुष्पहार देऊन करतील. चला भगवान माऊली. भगवान माऊली हे सत्कार करतायत. शाल श्रीफळ देऊन भगवान माऊली दामू अण्णा इंगोले यांचा सत्कार करतायत. यानंतर समाधान वाघमारे हे दामू अण्णाचा सत्कार करतील. दोन दोन मिनिटं, त्यांनी लय मेहनत घेतली पोराने. बालाजी गोडके हे
सारा म्हणून साहेबाचा करा एकदा.
एकदा होते तुमचं, बस दोघा जणांची इच्छा आहे. बालाजी गोडके चाल. बालाजी गोडके हे सुद्धा दामू अण्णाचा सत्कार करतील.
साहेबाचा कर की.
घ्या घ्या की घ्या.
घ्या घ्या घ्या. हो. आणि हा कार्यक्रम आमच्या गावामध्ये घडवून आणण्यामागे ज्यांचा अतिशय मोलाचा वाटा आहे, आज ते 10 ते 15 दिवस या कार्यक्रमासाठी झटत आहेत, असे सोनू राजेंद्र गंगावणे हे राजू शेट्टी साहेबांचा सत्कार करतील. चला चाल सोनू.
इकडे पाय, इकडे पाय.
तुकाराम शिंदे यांच्या विनंतीवरून रंगनाथ नागोजी गंगावणे हे राजू शेट्टी साहेबांचा सत्कार करतील. चला. या ठिकाणी गजाननराव कापसे, तालुका अध्यक्ष शेतकरी संघटना, हे सुद्धा आलेले आहेत.
घ्या, घ्या, घ्या.
तुकाराम शिंदे हे एकदा शेट्टी साहेबाचा सत्कार करतील. चला शिंदे.
सोपं नाहीये इतक्या दुरून येणं. साहेब, या कार्यक्रमासाठी ज्या ज्या मुलांनी कष्ट घेतले त्याचं खऱ्या अर्थानं मी स्वागत करायला पाहिजे. टाइम लेट झाला म्हणून नाम उल्लेख करून त्यांचं स्वागत करतो. त्यात सोनूदादा गंगावणे, त्यानंतर तुकाराम मामा शिंदे, गोपाल शिंदे, बाला समाधान वाघमारे, भगवान माऊली. खऱ्या अर्थानं या लोकांनी पुढाकार घेतला म्हणून तुमच्या गावालोक दामू इंगोले येऊ शकला, राजू शेट्टी इथे येऊ शकले. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. त्यानंतर ज्या बाहेरून आलेले मदत घेणारे वैभव जाधव, राजू वाघ, भागवत लादे साहेब म्हणून ते बिचारा 2-3 दिवस इकडे हिंडला. त्यानंतर तुमच्याशी ज्यांना भाषण केलं हा निलेश नारखडे साहेबासाठी बुलढाण्यावरून तुमच्यापर्यंत आलाय. हे सारी मंडळी, तसेच त्या पीक विम्याची पहिला वाटा, पहिली रक्कम वाशिम जिल्ह्याला द्या, यासाठी आपण राजू शेट्टी साहेबांना इथे एकत्र केलं. तिसरी गोष्ट, आमचं आज वाटोळं एवढं झालं की ज्या ज्या माया बहिणीवर कर्ज आहे त्यांची सुद्धा वसुली फायनान्स बिनान्स थांबवा, ही सुद्धा भानगड आपण याच्यामध्ये एकत्र करतोय भावांनो. कारण मला माहिती आहे तुमच्यावर लई मोठं प्रचंड फायनान्स आहे. या साऱ्या गोष्टीसाठी खऱ्या अर्थानं एकत्र तुम्हाला केलंय आणि त्यासाठी आपण राजू शेट्टी साहेबांना इथं बोलवलंय भावांनो. ही सारं एकत्र करण्याचं काम का केलंय? चुकून ज्यानं मेहनत केली त्याचं नाव राहिलं असेल तर मी पहिल्यांदा माफी मागतो. ज्या ज्या लोकांनी इथे काम करता करता साऱ्या जण एकत्र आपण आलोय आणि आपण खऱ्या अर्थानं काय एकत्र आलोय साहेब, आम्ही तुम्हाला सांगतोय, हेच देवेंद्र फडणवीस साहेब होते ज्यांनी कारंजात सभा घेतली तेव्हा सांगितलं होतं शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा, आणि आता म्हणते आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही, त्याला रस्त्यावर बडवायची आपल्याला तयारी ठेवावं लागल. ही खऱ्या अर्थानं आपली मेघ भावांनो. आणि ते साहेब आपले त्याच्यावर बोलणारच आहेत. राहिला हा विषय, खऱ्या अर्थानं त्यांनी देऊ म्हणून चाट मारली आपल्याला, पण असू द्यात, आपण काय कमी हो काय, आपण सुद्धा ठरवून कामाला लागलोय. राजू शेट्टी साहेबांना जिल्ह्या जिल्ह्यात माझ्यासारखी पोरं तयार केलेली आहेत, गावागावात हिंडण्याची ताकद आम्ही ठेवतोय आणि आम्ही ठरवून कामाला लागलोय. आग लागली मनात पाण्यानं विझणार नाही, जोपर्यंत तुमचा सातबारा कोरा होणार नाही राजू शेट्टी मैदान सोडणार नाही येतं, हे मात्र तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. तुमच्या बाजूने ताकदीनं लढू, काही अडचणीचा विषय नाहीये. आणि आम्हालाही माहिती आहे, तुम्हाला लढल्याशिवाय, बळ दिल्याशिवाय हे होणार नाही. पण या साऱ्या परिस्थितीमध्ये, या साऱ्या संघर्षामध्ये तुम्हाला आम्हाला साऱ्याला मेहनत घ्यावी लागल. सरकार हे थोडंसं गेंड्याच्या कातडीचं आहे, सरकार हे थोडं गेंड्याच्या कातडीचं आहे. म्हणून कधी कधी आम्ही म्हणतोय की आम्ही ठरवून कामाला लागलोय आणि मग काय व्हायचं ते होऊन जाऊ द्या. या कृषी मंत्र्याला आपण मागच्या काही दिवसापूर्वी भेटलो होतो, पेपरात बातम्या सुद्धा आल्या होत्या. आज आपले पत्रकार भाऊ सुद्धा इथं उपस्थित आहे सर्व. हे सर्वत्र बातम्या लागल्या होत्या. त्यांना जेव्हा विचारायला गेलो, साहेब, मागच्या वर्षीच्या पैशाचा मेळ काय? ते म्हणत, तुझ्या जिल्ह्याला द्यायचं काय काम? या वर्षीचं विचारायला गेलो की साहेब, 2024चा आमचा नंबर कधी लागणार? ते म्हणत, आमचा जिल्हा झाल्यावर तुमचा नंबर लावू, मंत्र्याचे जिल्हे झाल्यावर उरलं तर तू. म्हणून कामाला लागलो आणि म्हणून तुम्हाला जमा केलं. आता कसा घोडा लागेल त्याले? लागेल का नाही? त्याला बिन कळायला पाहिजे, लोक जमा लागले. ह्यो मेळ बसते, बसते का नाही? तसं मला माहिती आहे, तुम्हाला माझ्यावर भरोसा आहे. मी धिंगाणा केला म्हणजे काही न काही येते. तुम्हाला जसं मला माहिती आहे, तसं मला सुद्धा, तुम्हाला सुद्धा माझ्यावर गॅरंटी आहे. आणि आता तर दामू इंगोलेले आशीर्वाद द्यायसाठी देपुळात राजू शेट्टी साहेब येतं. एक माणूस सोडणार नाही ज्याच्या खात्यात पीक विमा पडणार नाही भावांनो, हे तुम्हाला मी नक्की सांगतो. कारण तुम्ही या वातावरणात इथपर्यंत आलात, पावसाच्या या साऱ्या परिस्थितीत आलात, त्यामुळे पुऱ्या ताकदीनं हा दामू इंगोले तुमच्यासाठी भिडल. काय व्हायचं ते होऊ द्या या वर्षी, काय दांगडू व्हायचं ते होऊ देत. साहेब, फक्त तुम्ही आदेश करा, या जिल्ह्याचे जर पीक विम्याचे पैसे दिले नाही तर मंत्री सुद्धा रस्त्यावर बडवायची ताकद आपली आहे भावांनो, तुम्हाला ताण घ्यायचं काम नाही. आणि उघडपणे याच्यासाठी सांगतोय की आपल्याला माहिती आहे, आपल्या काय बापाचं जाणार आहे? काय जाणार आहे का? मी वारंवार सभेत सांगतो, मा बाप लय हुशार माणूस होता, ज्यानं मा पहिलंच वावर इकून मले मोकळं केलं, म्हणजे मले ताणच ठेवेल नाही. आणि मी गेलो बिन, फक्त तुम्ही टीव्हीत पाहिजा दामू इंगोले लय हाणलं म्हणून, तेवढं करचाल ना, तेवढं करजा नीट, नाही तर असं म्हणचाल देपुळात बोंबललं आणि येड्यानं मार खाल्ला वासमात जाऊन पोलिसायचा. अरे तेही आपल्यातले तर, तेही मदत करायला तयार आहेत. ते बिन म्हणतात, ये तो अंदर अंदर की बात है सर, तुम इसको लगा लो, हम बहुत परेशान हैं इनके लिए. कारण हे भ्रष्टाचारी आहेत ना, त्याले 24 तास ड्युटी आहे, त्यामुळे त्याची चिंता करू नका. या साऱ्या गोष्टीवर खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला एकत्र करण्यासाठी आपण ही सर्व सभा आयोजित केलेली आहे. भावांनो, मला माहिती आहे आपल्या साऱ्यांना राजू शेट्टी साहेबाला ऐकायचंय आणि या साऱ्या गोष्टीसाठी तुम्हाला आम्हाला एकत्र व्हायचं काम पडलंय. भावांनो, या सर्व पोरांनी मेहनत केली. जाता जाता एक सांगतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो.
राह में खतरे बहुत है, रास्ता कठिन है. राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? मौत कल क्यों आज आ जाए, डरता कौन है? तेरे लश्कर के मुकाबिल ये अकेला है, मगर फैसला मैदान में होगा, मरता कौन है? फैसला मैदान में होगा, मरता कौन है? धन्यवाद, thank you.
धन्यवाद दादा. या ठिकाणी सुंदर असं संभाषण केलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद. आणि यानंतर प्राचार्य पोफळे सर यांना.